samruddhi mahamarg समोर दिसत आहे आणि आता आपण ज्या ब्रिजवरनं चाललो आहे तो kukse amane गावांना जोडणारा ब्रिज आहे. साधारणतः गेल्या आठवड्यात मी एक व्हिडिओ टाकलेला, अपघाताची वाट पाहणारा ब्रिज, तोच हा ब्रिज. आपण कुकसेतून निघालेलो आहोत आणि amane गावाच्या दिशेने चाललेलो आहोत. आणि या ब्रिजचा तोच व्हिडिओ होता अपघाताची वाट पाहणारा, कारण या ब्रिजच्या मागच्या बाजूला म्हणजे जिथनं आमनेहून येतो आपण amane साऊथवरून, तेव्हा या ब्रिजवर चढण्यासाठी जी चढण होती त्या ठिकाणची पूर्ण माती विखुरली गेली होती. तिथे म्हणजे चढण्यासाठी जागाच नव्हती. जो ब्रिज होता त्या ब्रिजवर चढण्यासाठी एक साईड होती, त्या एक साईडवरून गाड्या कशा तरी जायच्या. तो व्हिडिओ चांगलाच गाजला आणि त्याच व्हिडिओ संदर्भात काल असं समजलं की तिनं माती गेली. बघा ही जी चढण असते ना अशा ठिकाणी तिथं मागच्या रस्त्यावर चढण आहे जी पूर्णपणे माती गायब झालेली. परंतु आता तिथे काल तर रविवार होता, सुट्टी होती माझी. परवा मी संध्याकाळी कामावर येताना त्या ठिकाणी मातीचा भराव टाकलेला मी पाहिलेला. हा samruddhi mahamarg हा समोर जो येतो amane इंटरचेंज, तुम्ही पाहू शकता भराव जो टाकलेला आहे तो हे बघा, ते भराव म्हणजे अशीच सिमेंटची खडी वगैरे आणून टाकलेली आहे. प्रॉपर असा रस्ता बनवलेला नाही अजूनही, बघू शकता. कदाचित गणपती विसर्जन असेल म्हणून ते लावलेलं असेल, परंतु एक जो प्रॉपर रस्ता पाहिजे तसा नाही आहे. बघा सिमेंटची खडी वगैरे आणून अशीच टाकलेली आहे. हे पण आता थोडा पाऊस पडला दोन दिवस का पुन्हा गायब होईल, पुन्हा आहे तसंच राहील. आपली मराठी व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आला असल्यास सबस्क्राईब करावे. मी पुन्हा एकदा दाखवतो तुम्हाला. हे बघा ही चढण होती ज्या ठिकाणी मी तुम्हाला दाखवलं होतं रस्ते की अजिबात जागा नव्हती. आता ही जी मिक्सर ग्राइंडरमधली रेती आहे, माती, ती टाकलेली, तिला पण व्यवस्थित केलेली नाही आहे. आणि हा वडपेच्या ठिकाणी जाणारा मुंबईचा नॅशनल हायवे तीनला जोडणारा samruddhi mahamarg. चला आता निघूयात. हा kukse amane गावांना जोडणारा ब्रिज. खरं तर याचे काम घाईघाईच झालेले आहेत, कारण माझा रोजचा येण्या जाण्याचा रस्ता आहे. जेव्हा पाच जून अचानक जाहीर केली तारीख, पाच जूनला उद्घाटन करायचे, त्यावेळेस की याचे कामे चालू होते. फक्त लाल मातीचा भराव टाकला होता आजूबाजूला आणि जशी तारीख आठ दहा दिवसावर, आठ दहा दिवसच बाकी असताना तारीख जाहीर केलेली. मग कसं रे घाई गडबड काम केलेले, कुठल्याही प्रकारचे सिमेंट कॉन्क्रीट वगैरे का काहीच केलेलं नाही. लाल माती वगैरे टाकले, त्याच्यावर मग हे खडी रेती हे सर्व आणून टाकलेलं आहे. काल आपल्याला आपल्या मराठी चॅनल व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आले असल्यास सबस्क्राईब करावे. amane kukse गावांना जोडणारा ब्रिज.